नमस्कार. इंदूवरती जबरदस्ती करणं मोहितरावला खूपच भारी पडलेलं असतं, कारण गोपाळने मोहितरावला तुडवलेलंच असतं, पण इंदू आणि गोपाळने मोहित रावच्या गळ्यात दोर बांधून त्याला रस्त्यावरून फरफटत फरफटत धिंड काढलेली असते. गावकऱ्यांनी सुद्धा त्याच्यावरती दगडफेक केलेली असते. त्यामुळे मोहितराव खूपच रक्तबंबाळ झालेला असतो. मोहितरावला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला मोहितराव इंदू आणि गोपाळकडे विनवण्या करत असतो. त्यावेळेला अधोक्षज गोपाळला म्हणतो, गोपाळ दादा, काही झालं तरी त्याला माफ करू नकोस. त्याची हिंमतच कशी झाली इंदूवरती हात टाकायची? मी कधीच मी कधीच त्याला माफ करणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ अधोक्षजला म्हणतो, आदू तू शांत हो. त्याने आपल्या इंद्रायणीवर हात टाकलाय, पण जर का त्यांनी पुन्हा तसं केलं तर त्याचे हातच तोडून त्याच्या हातात देईन. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, नाही, मी काही करणार नाही. मी खरं तेच सांगतोय, मी असं काही वागणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी या मोहितरावला शिक्षाही झालीच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच घाबरलेला असतो आणि मोहितरावला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला मोहितराव गोपाळकडे विनवण्या करतो, मी असं कधीच कोणत्याच मुलीच्या बाबतीत वागणार नाही, पण प्लीज तू उगाचच असं काहीतरी करू नकोस. प्लीज तू माझ्या वागण्याचा विचार कर, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, अच्छा तुला आमच्या वागण्याचा त्रास होतोय, अरे पण तू विचार कर ना, तू किती घाणेरडं कृत्य केलंयस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगायचं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती मोहितराव, पण तुम्ही मात्र ज्या खालच्या थराला उतरलात ती चुकीचं होतं. का तुम्हाला भीती वाटली इंदू तुमची सगळी सत्य समोर आणेल म्हणून, म्हणून तुम्ही तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलात जेणेकरून तिचं तोंड बंद राहावं म्हणून. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझ्या शिष्याला संस्कार दिलेत. जर का कोणी असा प्रयत्न करत असेल तर तिथल्या तिथे त्याच्या नरडीचा घोट घेण्यात यावा, कारण त्याला तीच अद्दल बरोबर असते. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज खरं सांगायचं तर मला या माणसाला हातसुद्धा लावायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला या माणसाशी बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. हा माणूस काय लायकीचा आहे ना ते मला दिसून आलं. आणि खरं सांगायचं तर व्यंकू महाराज या माणसाचा चेहरासुद्धा मला बघायची इच्छा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडचिड करत असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो.
व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू मला कळतंय तुला त्रास होतोय, पण प्लीज प्लीज इंदू स्वतःवरती विश्वास ठेव. तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का व्यंकू महाराज, मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण माझ्या पाठीशी तुम्ही आहात. गोपाळसारखा मित्र आहे, अधोक्षजसारखा मित्र आहे, त्यामुळे मी कोणत्याच गोष्टीची काळजी करतच नाही. पण ह्या असल्या माणसांना सोडून चालणार नाही. आज याने माझ्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, पण तिथे गोपाळ आला म्हणून म्हणून कदाचित माझा जीव वाचला. पण जर का गोपाळ आलाच नसता तर तर या माणसाने माझी काय अवस्था केली असती, मला तर विचारच करवत नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुला जर का या माणसाला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असेल तर तू खुशाल दे, अजिबात घाबरू नकोस इंदू. तेव्हा मात्र इंदू बोलते, खरं सांगू का, मला या माणसाला पोलिसांच्याच ताब्यात द्यायचं आहे आणि मला या माणसाबद्दल काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुझ्या विरोधात कोणीही जाणार नाही, तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे, मी तुला स्वतः सांगतो, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूप बरं वाटलेलं असतं आणि इंदू तर खूपच खुश असते. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज मी तर याची अशी अवस्था करणार ना की परत हा कोणत्याच मुलीवरती नजर टाकणार नाही. त्यावेळेला मोहितराव बोलतो, प्लीज मला माफ करा, माझं चुकलं मी कबूल करतो, यापुढे मी कोणत्याच मुलीवरती अजिबात असा विचारसुद्धा करणार नाही, प्लीज. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अजिबात नाही, तुझ्यासारख्या माणसाला तर अद्दल घडवलीच पाहिजे. तेवढ्यात मात्र गोपाळ इंदूला बोलतो, इंदू जाऊ देत, यामुळे काय होईल माहिती आहे का, उगाचच तुझ्या अब्रूचे धिंडवडे निघतील. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, माझ्या अब्रूचे धिंडवडे निघतील म्हणून गोपाळ मी शांत राहू शकत नाही, मला धडा शिकवायचाच आहे गोपाळ. त्यावेळेला गोपाळ बोलतो, इंदू मला कळतंय तुला सगळं काही समजतंय, तू उगाच माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा घेऊ नकोस. अगं पण ही माणसं खूप पोचलेली आहेत, आपण जरी यांच्या विरोधात तक्रार केली ना तरीसुद्धा पोलीस यांना सोडणारच. तेव्हा मात्र इंदू बोलते, ते माहिती आहे मला गोपाळ, ते माहिती आहे मला, तरीसुद्धा मला या माणसाबद्दल तक्रार करायचीच आहे. या माणसाला मला धडा शिकवायचा आहे, त्याची लायकी त्याला दाखवायची आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता सगळ्याच गोष्टी संपल्या, आता काही झालं तरीसुद्धा मी याला माफ करणार नाही. याला हवं तर तू आपल्या समोरच शिक्षा दे ना, हवं तर मिरचीची धुरी दे, पण प्लीज पोलिसांच्या ताब्यात देऊन काही उपयोग होणार नाही, उगाचच प्रकरण चिघळत राहील.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू, गोपाळ जे काही बोलतोय ते विचार करण्यासारखं आहे. खरं सांगायचं तर ही माणसं त्याच लायकीची आहेत आणि त्या माणसांच्या लायकीला लागून आपल्याला काही एक करायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ, खरं तर मला आता समजतच नाही काय करावं ते, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. आता मात्र मला कळून चुकलंय की लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू प्लीज समजून घे. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तू म्हणशील तसं मी तुमच्या विरोधात जाणार नाही, पण या माणसाला अद्दल ही घडवायचीच आहे. तेव्हा गोपाळ म्हणतो, नक्कीच या माणसाला त्याची लायकी दाखवायचीच, कोण नाही बोलतंय, पण प्लीज तू स्वतःला शांत ठेव, उगाच हायपर होऊ नकोस. तेव्हा मात्र चांगलीच बोलती इंदूची बंद झालेली असते आणि त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ तू म्हणशील तसं आपण करूया, मला आता काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. या माणसाला तर मी शिक्षा करणारच, याला अद्दल घडवणारच, पण त्याची लायकीसुद्धा त्याला दाखवणार. त्यावेळेला मात्र गोपाळ चिडलेला असतो. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ शांत हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळचा निर्णय योग्य होता की इंदूने पोलिसांच्या ताब्यात मोहित रावला दिलं पाहिजे होतं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.